नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संडेच्या दिवशी आपण काय करत असतो, अशा काही विषयांवर गप्पा मारत असतो की जनरली त्याच्याबद्दल काही बोललं नाही जाते. तर असाच एक विषय घेऊन आज आपण आलेलो आहे आणि आजचा जो विषय आहे ना तो एकदम एकदम रिअलिस्टिक विषय आहे आणि तुम्ही रिलेट करू शकाल. तर आजचा जो विषय आहे की तुम्हाला मोठी लोकं त्यांच्या गाडीत सोबत लिफ्ट नाही देणार, ठीक आहे. म्हणजे काय की तुम्ही जर मिडल क्लास असाल तर तुम्हाला मिडल क्लासच ठेवायचं आहे, तुम्हाला वरच्या लेवलला येऊ देणार नाहीत आणि तुम्ही तिथंच राहणार आहात आणि ते जाणीवपूर्वक केलं जाईल आणि तुम्ही ते त्या आनंदाने कराल अशा हिशोबाने त्या गोष्टी आहेत, ठीक आहे. तर ते कसं काय हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, हे रॉ व्हिडिओज बनवतो ॲक्च्युली मी, माझ्याकडे तेवढा वेळ नाही आणि जे पण गोष्टी गप्पा मारतो एकदम रॉ आहेत, एडिटसाठी वेळ नाही आणि मी तो देऊ पण इच्छित नाही आहे, ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करतोय. आजचा विषय आहे की मोठी लोकं तुम्हाला त्यांच्यासोबत घेणार नाहीत, ठीक आहे. तर मित्रांनो, हा संघर्ष बऱ्याच दिवसांपासून चालू आहे की middle class, upper middle class किंवा एकदम हाय बिझनेसमन क्लासेस वगैरे. तर अशा हिशोबाने ना होतंय काय, आता मी काही शेअर मार्केट रिलेटेड उदाहरणं देणारे, काही बिझनेस रिलेटेड उदाहरणं देणारे, काही बऱ्याचशा गोष्टींचे काही त्यांचं एक सर्कल आहे, तर अशा हिशोबाने हे. तर आपण एक एक उदाहरण करून घेऊया. पहिल्यांदा उदाहरण घेऊया शेअर मार्केट रिलेटेड, कारण आपण जे आहे ते शेअर मार्केट रिलेटेड लोक आहोत आणि आपला जो चॅनल आहे तो बेसिकली फायनान्शियल गोष्टींचा आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल बऱ्याच वेळा असं होतं की रिटेल इन्व्हेस्टर आहे ना, इन्व्हेस्ट भरपूर करतो, म्हणजे तो पर मंथ काही SIP करतो, 8-10 हजार, 5,000, 20,000, जसं शक्य होईल तसे SIPs करतो, शेअर्स घेऊन ठेवतो, काही गोल्ड बॉन्ड्स घेतो वगैरे वगैरे, ठीक आहे. पण अशा स्टोरी तुम्ही ऐकल्या असतील की एखाद्याकडे जर 20 वर्षापूर्वी एवढ्या एवढ्या कंपनीचे हे एवढे एवढे शेअर्स असते तर तो आज 400 करोडचा, 1000 करोडचा मालक असता, बरोबर. पण रिॲलिटी फार कमी लोकांकडे, निग्लिजिबल लोकांकडे ते शेअर असताना सुद्धा, ठीक आहे, निग्लिजिबल लोक चुकून कोणीतरी ऐकायला भेटतं की याच्याकडं चांगलं करोडोंचा माल त्या ठिकाणी आहे शेअर्स स्वरूपात, ठीक आहे. तर लॉंग टर्ममध्ये कोणी त्या शेअर्समध्ये टिकून राहिलेलं नाही आहे. SIPचे रिटर्न्स तुम्हाला सांगितले जातात की 18-20 टक्क्याने, 15 टक्क्याने तुम्हाला SIPचे रिटर्न मिळतील, ओके. आणि त्याचा CAGR केला कॅल्क्युलेट पुढच्या 20-25 वर्षांसाठी, 15 वर्षांसाठी, तर तो तुम्हाला एकदम हेवी करोड करोडचे कॅल्क्युलेशन येतात. पण मित्रांनो, बिलीव्ह मी, एक असा रिसर्च आहे त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त 2 ते 3% लोक कंप्लीट त्याचा पिरियड करतात. म्हणजे ॲटलिस्ट 15 वर्ष ठेवणारे जे लोक आहेत ते फक्त आणि फक्त हार्डली 1 to 3% लोक आहेत. तर बाकीचे 97%, 95% लोक काय करतात, तर मधी छोट्या मोठ्या कारणांसाठी ते म्युच्युअल फंड तोडतात आणि लाँग रनची जी जर्नी आहे ती अर्धवट जाते. शेअर्सच्या बाबत पण तसंच होतं की अशा काही न्यूज येतात, अशा काही घडामोडी घडवल्या जातात, अशा काही गोष्टींमध्ये बरंचसं काही निगेटिव्हिटी पसरवली जाते आणि तुम्ही त्या शेअर्समधून आऊट होता. ठीक आहे. तर एखाद्या शेअर्सला कधी कधी थोडंसं डाऊन सर्किट असतं किंवा थोडंसं प्रॉफिट नाही बनत आहे, तर तुम्ही त्याच्यात बसून नाही राहत, कारण तुम्ही हेवी पोझिशन्स घेतलेले असतं, काही नॉलेज नसतं किंवा जरी घेतलेली आहे तर काही कारणाने काही काही गोष्टी येतात आणि तुम्ही त्या गोष्टी हे करत करत ते शेअर्स विकून टाकतात. जसं मधली कारणं घेतली आपण, समजा 2008मध्ये 9मध्ये बघितलं असेल तर 2008-9मध्ये बघितलं असेल तर तुम्ही ते शेअर्स मंदी आली मंदी आली म्हणून विकून टाकले असतील, पण मोठ्या लोकांनी ते शेअर्स ॲक्वायर केले असतील. त्यानंतर 11-12मध्ये असंच थोडंसं डाऊनफॉल होता, 15-16मध्ये होता, त्यावेळीसुद्धा तुमच्याकडून काही ना काही कारण करून ते शेअर्स काढून घेतले असतील. आणि जे डंप शेअर आहे ज्याची गरज नाही त्याच्यामध्ये पब्लिक पर्सेंटेज वाढतं आणि ते शेअर्स त्या ठिकाणी हेवीली वाढत असतात. तर अशा हिशोबाने तुम्हाला त्याच्यात ते एंट्री देणार नाहीत. इंट्राडे पण बघा, कधी कधी मी पण चॅनलवर देतो एखादा शेअर्स की जो 15% एखाद्या दिवशी वरती असतो, पण दुसऱ्या दिवशी परत 5-10% वरती असतो, 5-10% खाली असतो. तर असं का होतं? रिटेलर त्याला थांबू नाही देणार. रिटेलरला आहे ना असा वर खाली वर खाली करून त्याचं पूर्ण वाट लावल्याशिवाय ते मोठे प्रमोटर्स वरती नेत नाहीत. म्हणजे त्याच्याकडचे बेसिकली सगळे शेअर जोपर्यंत काढून घेत नाही तोपर्यंत तो शेअर्स वरती गेलेला नसतो. ठीक आहे. तर असं हे रोज घडतंय, रोज घडतंय. तुमच्या माझ्यासारखी कॉमन नावं तिथं कधीच येणार नाही. तिथं मोठी लॉबी आहे, मोठी लॉबी आहे, सगळी मारवाडी गुजराती लॉबी आहे आणि हीच लॉबी ते सगळं काही कंट्रोल करते. फार कमी लोक आहेत जे एज्युकेशन घेऊन रिस्क रिवॉर्ड मॅनेज करून त्या गोष्टी पॉसिबल करतात. ठीक आहे. तर अशा हिशोबाने रोज तुम्हाला त्या शेअरमधून आउट केलं जातं आणि चांगल्या शेअर्समध्ये मोठे लोक घुसून त्याला ते लाँग टर्मसाठी व्हॅल्यू क्रिएट करतात त्याच्यामध्ये. तर दुसरं उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर तुम्हाला आहे ना अशा काही गोष्टी म्हणजे ज्या भांडवलशहांनी अशा काही गोष्टी मनावर बिंबवल्यात की तुमची कपडे जुनी झाली, तुमचं गाडी जुनी झाली, तुमचा फोन जुना झाला, तुमचं लाईफस्टाईल, आता तुम्हाला घरंसुद्धा फर्निचर बनवून असे एकदम हॉटेलसारखी, एकदम 5 स्टार हॉटेलसारखे फर्निचर करून घरं तुम्हाला पाहिजेत. ओके, सिम्पल साधं पण ठेवू शकतो. तर त्याच्यासाठी कर्ज घ्यायचं आणि मग हे करायचं. करा, चांगली गोष्ट आहे, पण तुम्हाला कर्ज घेऊन ते करायचं हे कशासाठी? कशासाठी? एक रिसर्च आला आणि माझं ना एकदम डोकं खराब झालं. 90 9% लोकांचं जे आहेत सॅलरीड ते EMIवर जगतात. ते EMIवर. तुम्ही मला 99%, हो 99% लोक EMIवर जगतात. जो छोटा गरीबातला गरीब जो व्यक्ती आहे ना त्यालासुद्धा फोन घेण्याची अपेक्षा आहे आणि त्याने ओवो विपोचे बजाज फायनान्स थ्रू EMI लावून त्याने EMIवर ते फोन घेतलेले आहेत. आणि अशा हिशोबाने काही ना काही गोष्टी, मशीन घेतलं आहे, वॉशिंग मशीन घेतलं आहे, फ्रीज घेतलं आहे, TV घेतले आहेत आणि मोबाईल फोन्स घेतलेत. बजाज फायनान्सवर कार्यक्रम चालू आहे. 99% लोक EMIवर जगतात. एवढी वाईट भयानक परिस्थिती आहे. ठीक आहे, तर अशा गोष्टी कशासाठी मित्रांनो, तर शिकाल तर EMIचं कन्व्हर्जन SIPमध्ये होईल, SIPमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट कराल. ठीक आहे, तर अशा हिशोबाने ही जर्नी आहे. तुम्हाला भडकवलं जातंय, इन्फ्लुएन्स केलं जातंय आणि बऱ्याचशा गोष्टींमधून तुम्ही ज्यावेळी असं उद्युक्त होता तर मग नवीन नवीन गोष्टी परचेस करता आणि अननेसेसरी स्पेंड करता, हॉटेलिंगमध्ये अडकवलं जातंय. आज तुम्ही बघा, असा एक व्यक्ती नसेल की जो बाहेरचं महिनाभरात त्याने काही खाल्लं नसेल. प्रत्येक आठवड्याला ॲटलिस्ट 2-4 दिवस तो बाहेरचं काही ना काही खातच असेल. पॅकेज फूड, बरंचसं असं बाहेरचं खाणं, मटन चिकनवाले तर भरपूर झालेत आता. तर अशा हिशोबाने तुम्ही रात्रंदिवस बाहेरचं खाताय, बाहेरचं हे करताय आणि ही सगळी गोष्ट करत असताना सगळी हेल्थ खराब होते, म्हणजे विकतचं आजारपण तुम्ही घेताय. तर त्या हिशोबाने तुम्हाला या मिडल क्लासपासून वरती नेण्यासाठी कोणी रेडी नाही. तुम्हाला भांडवलशाह हे easy EMIs, pay later अशा फॅसिलिटी देऊन तुम्हाला त्याच्यात अडकवतील आणि तुम्ही अडकाल आणि अडकत चाललात. शो ऑफच्या नादात बऱ्याचशा गोष्टी घडतायत आणि त्यातून तुम्ही सावरणं नेक्स्ट टू इम्पॉसिबल होऊन जाणार आहे काही काळामध्ये. ठीक आहे, आता तिसरी चौथी गोष्ट राजकारण्यांची घेऊ. तुम्ही राजकारण्यांचं पण बघितलं असेल, फॅमिलीज असतात, फॅमिलीत शेमडा पोरगा असतो आणि काहीतरी मित्रमंडळ नावाने त्याचं एखादं मंडळ काढतो, प्रतिष्ठान काढतो आणि राजकारण्याचा पोरगा असतो बेसिकली वारसा असतो. तर बापच त्याला शेंबडा असताना सुद्धा त्याचे बोर्ड बोर्ड चौका चौकात लावून त्याला मोठा प्रमोट करत असतो आणि पुढं जाऊन तो तुमचा नेता बनतो. समाजसेवा ह्या गोष्टी ह्या व्यावसायिकदृष्ट्या करून ते लोक त्याच्यातच टिकतात आणि पर्टिक्युलर लोकच पर्टिक्युलर काळासाठी आणि पिढ्यानपिढ्या तेच राज्य करत असतात. तुम्ही त्या सेक्टरमध्ये येऊ नाही शकत. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल अजून पुढच्या कुठल्या गोष्टी आहेत. बिझनेसेस, बरेचसे बिझनेसेस आहेत ते पर्टिक्युलर कम्युनिटी ड्रिवन असतात. ठीक आहे, ॲटोमोबाईल सेक्टर घेतलं तर पर्टिक्युलर कम्युनिटीचे लोक हे करतात, टेक्स्टाईल सेक्टर घेतलं तर पर्टिक्युलर लोक करतात, किराणा आणि ह्या गोष्टी ग्रॉसरीच्या घेतल्या तर पर्टिक्युलर लोक करतात, सोनाराचं काही पर्टिक्युलर कम्युनिटी आहे, त्यांचा वारसा आहे आणि त्यांनी त्या गोष्टी केलेल्या आहे. तुम्हाला त्याच्यात येऊ नाही देणार. ठीक आहे, तुम्ही त्याच्यात आले जरी ना तर तुम्हाला फार स्ट्रगल आहे आणि त्यासाठी त्यांचे रूल, त्यांच्या गोष्टी बेसिक्स, सगळं प्रॉफिट लॉस आणि ह्या गोष्टी शिकावं लागेल मित्रांनो. तर जे व्हिडिओचं टायटल होतं की तुम्हाला एखादा व्यक्ती रस्त्याने जातोय आणि तो Mercedes घेऊन चाललाय आणि तुम्ही त्याला हात करताय, म्हणजे बेसिकली तुम्हाला मिडल क्लासपासून अप्पर क्लास व्हायचं आहे, तर तो घेणार नाही तुम्हाला आणि तुम्हाला सुद्धा त्याला हात करण्याची इच्छा नाही आहे की मला तुझ्यापर्यंत यायचं आहे, मला अप्पर क्लासमध्ये यायचं आहे, मला मोठा करोडपती बनायचं आहे. तर ही गोष्टी फार रेअर होतात. तुम्ही कुणाकडे असं काही गोष्ट मागायला जाणार नाही की काही तुझ्याकडे वेगळा फॉर्म्युला आहे का, तो मला दे, मला शिकव, मला शिकायचं आहे. ठीक आहे, तर असं होत नाही. तुम्ही ज्या फॅन्सी दिसणाऱ्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी करत राहाल, अडकत राहाल EMIच्या चक्करमध्ये. नवीन गोष्टी शिकण्यासाठी जोपर्यंत तुम्ही प्रवृत्त होणार नाही तोपर्यंत हे असंच चालत राहील आणि हे सत्य आहे मित्रांनो. तर हे जोपर्यंत तुमच्या लक्षात येत नाही तर पुढची जर्नी फार अवघड आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये थांबूया या ठिकाणी. I hope हा व्हिडिओ तुम्हाला काहीतरी ट्रिगर करेल आणि जर काही क्लिक होत असेल, इथपर्यंत आला असाल तर नक्की शेअर करा तुमच्या मित्राला की जो बऱ्याचशा गोष्टींमध्ये अडकला आहे आणि त्याला काही नॉलेजची गरज आहे. तर थांबूया या व्हिडिओमध्ये. Thank you.